लोकांचं येणं जाणं चालतं. आजूबाजूच्या जिल्ह्यातली पण लोक त्या निमित्ताने येणार, लॉयर लोक मोठ्या प्रमाणावर इथं त्या ठिकाणी राहणार, अशा पद्धतीनं आहे. बाकीची कामं आहेत. मी मला वाटतं पुढच्या 25 तारखेला सोमवारी येणार आहे, त्यावेळेस मी आढावा बैठक, मी आत्ताच कलेक्टरांशी पण बोललो, मला मुश्रीफांनी पण विनंती केली आणि आमच्या चीफ आयुक्तांना पण मी कमिशनर राहायला सांगितलं कॉर्पोरेशनच्या. मी त्यावेळेस येतो आणि मग त्यावेळेस सगळाच आढावा त्याच्या संदर्भातलं, बाबा काय काय चाललंय, कुठं काही राज्याच्या स्तरावर कुठल्या काही परवानग्या देणं बाकी आहे का, निधीची कुठली काही उपलब्ध कमतरता आहे का वगैरे, ह्या सगळ्याचा आढावा घेतला जाईल. त्याच्यातनं जे प्रश्न अधिक गतीनं मार्गी लागणं गरजेचं आहे ते लावण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्या प्रशासनाला विश्वास एक वेगळा प्रत्येक राजकीय पक्ष आपापल्या परीनं आपल्या पक्षाचं संख्या कशी वाढेल, पक्षाचं वातावरण कसं चांगलं होईल, कार्यकर्त्यांच्यामध्ये उत्साह कसा येईल, कारण पुढं काही स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येऊ ठापलेल्या आहेत आणि त्याच्यामुळं भाजप त्यांच्या परीनं, शिवसेना त्यांच्या परीनं, आम्ही आमच्या परीनं, विरोधक त्यांच्या परीनं, सगळेजण आपापल्या परीनं प्रयत्न करतायत. शेवटी जनता जनार्दन हे सर्वस्व आहे, ते त्याच्याबद्दलचा अंतिम निर्णय घेतात. पण जनतेच्या मनामध्ये विश्वास निर्माण करण्याचं काम हे ज्या त्या पक्षाला आणि ज्या त्या पक्षाच्या नेतृत्वाला आणि कार्यकर्त्यांना करावं लागतं. त्या उद्देशाने मी सांगलीमध्ये तो मेळावा घेतलेला.
शेतकरी मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल चॅनलला आता सबस्क्राईब करा. त्याचबरोबर व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.